कर्जतमधील रास्तभाव धान्य दुकानदारांच्या विविध समस्यांबाबत आमदार महेंद्र थोरवे घेणार पुढाकार. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील बहुतांश भाग हा सह्याद्री पर्वत रांगांमधील डोंगराळ व घनदाट जंगल परिसराने वेढलेला आहे. त्यामुळे सध्याच्या ऑनलाईन जमान्यात कोणत्याही शासकीय योजनांसाठी व कामांसाठी मोबाईल नेटवर्क हा विषय ही समस्या ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर कर्जतमधील रास्तभाव धान्य दुकानदारांनी आपल्या कामात सातत्याने येणाऱ्या विविध समस्यांबाबत कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची बाळासाहेब भवन या शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात गुरुवारी दुपारी आपल्या सर्व कार्यकारिणीसह भेट घेऊन आम्हाला उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आपण लक्ष द्यावे अशा विषयाचे लेखी निवेदन आमदार महेंद्र थोरवे यांना दिले. त्याप्रसंगी रास्तभाव धान्य दुकान संघटनेचे अध्यक्ष मनोहर पाटील, कार्याध्यक्ष प्रल्हाद कारले, उपाध्यक्ष रत्नाकर बडेकर, सचिव सतीश हाडप, खजिनदार भाऊ ठकेकर, गोपीनाथ राणे, मधुकर कार्यालय, तुकाराम खंडागळे, वनिता मसे, कमल विशे, मनोहर भोपतराव, सुनील देशमुख, गोपीनाथ देशमुख, सुनील गोडविंदे, समीर ठाकरे, संतोष गायकर, शंकर पिंगले, ज्ञानेश्वर मोडक, रईस खान, राजू डामसे, रवींद्र कदम, देवेंद्र दामणे, उषा राणे, कविता जाधव, गीता कांबळे, पूनम चव्हाण, सुनील राऊत आदी रास्तभाव धान्य दुकानदार उपस्थित होते.
आज सारेजण ज्या अडचणी, ज्या समस्या आहेत या संदर्भात आपण जे आपलं निवेदन या ठिकाणी आलेलं आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं बाळासाहेब भवनमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. शासनाने आता रास्तभाव धान्य दुकानदारांसंदर्भात नवीन ज्या काही नियमावली घातलेल्या आहेत या संदर्भात आपण पाहताय की सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य शासन सगळ्याच आता आपण ज्या म्हणजे आता आपण साधे आदिवासी बांधव असतील किंवा ज्या ज्या योजना असतील सगळ्या आपण ऑनलाईन कशा पद्धतीने जाता येईल किंवा याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहावी किंवा ट्रान्सलेट सगळं असावं की यात कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये. त्यावेळेला सुद्धा कलेक्टरांशी आणि डी एस ओंशी चर्चा केली करत असताना ही गोष्ट प्रामुख्याने महाड पट्ट्यातला असणारा तो काही ट्रायबल भाग आहे तिकडे सुद्धा ऑनलाईनला बऱ्याचशा अडचणी तयार होतात आणि आपल्याकडचा ग्रामीण असणारा ट्रायबल भाग आहे या ठिकाणी सुद्धा ऑनलाईनला बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी होत असतात. आणि मग तरी सुद्धा प्रशासन त्या माध्यमातून नाही तुम्ही ऑनलाईन प्रक्रियाच पूर्णपणे करून घ्या अशा पद्धतीच्या सूचना किंवा त्या त्या ठिकाणी करत असतात. तर त्याच्यावरती आता आपण मी एक पत्रावर आता कलेक्टरांना आणि डी एस ओना एक पत्र आपलं ज्या मागण्या
रास्तभाव धान्य दुकान संघटनेच्या छोट्याशा मीटिंगला खरोखरच ज्यांच्याकडे वेळच नाही, खरोखरच जर पाहायला गेला तर कार्यशील आमदार असे म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. खरोखरच या ठिकाणी रास्तभाव धान्य दुकान या संघटनेच्या माध्यमातून आज साहेबांच्याकडे जे विषय मांडलेले आहेत त्यांना खरोखर साहेबांनी सांगितले का जिल्हा जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे बोलून शिनी डीएसओच्याकडे आणि तहसीलदारांच्याकडे हे आम्हीच लेटर पाठवून शिनी या संघटनेच्या ज्या दुकानदाराच्या अडी अडचण आहेत, कारण साहेबांनी सुद्धा उल्लेख केलं का तळागाळातला मनुष्य आणि शहरात राहणारा मनुष्य यांच्या एकमेव दुवा जोडणारा हा रास्ताभाव दुकानदार आहे. यांच्या समस्या खरोखर साहेब आपण या ठिकाणी आमची काही वेळेला चूक झाली, आपल्यापर्यंत पोहोचलो नाही, माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न केला पण आपण उपलब्ध झाले नाहीत. आम्ही कित्येक वेळा या ठिकाणी आलो आहोत, कारण त्याचप्रमाणे आज या ठिकाणी उपस्थित राहून समस्या जाणून घेणे आणि समस्येचा पाठपुरावा आपण करतील याची मला आत्मविश्वास आहे. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे जे अधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत, याही आपल्याकडे संपर्क साधला. खरोखर जर पाहायला गेलं तर आपण, कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे या कर्जत तालुक्यासाठी आपण आठशे कोटी रुपयाचा निधी आणला. त्याच उक्तीप्रमाणे दुकानदारांच्या ज्या समस्या आहेत आणि जे मानधन आहे, नवे नवे कमिशन आहे, साहेबांच्याकडे आपण जर बोट दाखवला मुख्यमंत्री साहेबांच्याकडे तर त्याही नाही बोलणार नाही, एवढाही आमच्या अंतःकरणामध्ये आत्मविश्वास आहे. हे बोल दिल्याबद्दल संघटनेतर्फे जे आम्ही त्रिवार आपले आभार मानतो. खरोखर त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी मनोहर पाटील असतील त्यांचेही आभार आणि या संघटनेचे आभार. नवे नवे त्याचेही पलीकडे सांगत सांगायला असं इच्छित होतं का, कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे आपण बोलणार आहोत. म्हणून त्याप्रमाणे एकामेका करू साह्य अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे एवढ्या संघटनेतर्फे आपण आपली एकामेकाला सहकार्य केले तर काही एक होणार नाही. कारण मुंगी सुद्धा आणि मेरू पर्वत चढू शकते, ही दुकानदार सुद्धा मुंगीच्या पावलाने चाले तर मेरू पर्वतावर जाणार आहे. कारण याप्रमाणे पर्वतावर नेण्याचे काम आपण मधला दुवा आहे, मुख्यमंत्र्यांच्याकडे जाणारे निवेदन मांडणारे हे सुद्धा दुकानदारांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या मधला हा एक दुवा आपण साहेब आहेत. त्यावेळेस संघटनेतर्फे आपले त्रिवार आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय.